उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या दुसऱ्या दिवशी सोलापूरकरांसाठी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूरचे माजी महापौर आणि शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते महेश कोठे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. महेश कोठे कुंभमेळ्याच्या निमित्तानं प्रयागराज येथे गेले होते. यावेळी अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाची बातमी सोलापूर शहरात पोहोचताच शोककळा पसरली आहे. कोठे यांचा मृतदेह प्रयागराज येथून सोलापूरला विमानानं आणण्यात येणार आहे. महेश कोठे यांचं वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी झालेलं निधन हे सोलापूरच्या राजकीय वर्तुळासाठी मोठं नुकसान मानलं जात आहे. त्यांनी सोलापूर महापालिकेच्या महापौर पदासह विरोधी पक्षनेते, सभागृह नेते अशा विविध महत्त्वाच्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. सोलापूरच्या राजकारणात त्यांची मोठी पकड होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी सोलापूर उत्तर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र त्यावेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.